श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करो अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर पहा, चौदा तारखेला आपली संक्रांतीची सुरुवात होते, म्हणजे चौदा तारखेला रविवारी भोगी आहे आणि त्यानंतर पंधरा तारखेला आपली संक्रांत आहे. तर सर्वांना सर्वप्रथम tilgul घ्या गोड गोड बोला. तर जे माझ्या या चॅनलवर पहिल्यांदा आले आहेत तर त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. तर ती जी बेल आयकॉनची घंटी आहे ती वाजवायला विसरू नका. तर आज आजचा आपला हा महत्त्वाचा विषय असा आहे की संक्रांतीला कुठले कपडे परिधान करावेत, काळी साडी नेसावी की नाही, बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्यात, तसेच वाण काय द्यावे याबद्दल खूप काही शंका आहेत आणि काय परिधान करावे, कारण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पहा बरेच जण म्हणत होते की ह्यावेळी म्हणजे आपण वाचलं आहे लास्ट टाईम की आपण ही संक्रांत कशावर आली आहे, काय वाण घेऊन आलेली आहे, तसेच ती कोणत्या रंगाची साडी परिधान केली आहे. तर ही ह्यावेळची संक्रांत म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसची संक्रांत ही घोड्यावर बसून आलेली आहे. तर तिने काळी साडी परिधान केलेली आहे, तिने दागिने सोन्याचे दागिने घातलेले आहेत. तर पहा, आपण असं म्हटलं जातं की संक्रांतीनं ज्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत त्या गोष्टी आपण परिधान करू नयेत किंवा त्या गोष्टी ची कामं वर्ज्य असावीत. म्हणजे जसं की गाईची म्हैशीची धार काढणे, गवत कापणे अशा गोष्टी ह्या संक्रांती दिवशी वर्ज्य आहेत. तर आपण जास्तीत जास्त असा प्रयत्न करावा की या संक्रांती दिवशी ही कामे आपण करू नयेत. त्याच पद्धतीने आपण बघा, महिलांचा आवडता हा सण आहे आणि हा संक्रांत हा सण जास्तीत जास्त महिलांचाच आहे. बऱ्याच म्हणजे स सवाष्णी असतील किंवा महिलांचा, म्हणजे ती सवासीन असेल किंवा मुलगी असेल किंवा कोणी असेल, तर सर्व स्त्रियांसाठी हा संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा असतो. पहा, आपण सुगड भोगी दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य करतो. बाजरीची भाकरी अवश्य आपल्या या स्वयंपाकामध्ये असते, तिचा नैवेद्य आपण करतो. सुगडांची पूजा करतो. तर सुगड पूजा कशी करावी, भोगीची भाजी काय आहे याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की चेक करू शकता. तर बघा, सकाळी आपण संक्रांतीच्या सकाळीसुद्धा बऱ्याच ठिकाणी tilpoli, gulpoli किंवा पुरणपोळी केली जाते. ज्या भागात जी प्रथा आहे त्याप्रमाणे केली जाते. तर आता महत्त्वाचं हे आहे की आपण बऱ्याचदा पहा संक्रांतीला काळी साडी घालतो, पण ह्या वेळेला आपल्याला काळी साडी नेसायची नाही आहे, कारण संक्रांतीने सुद्धा काळी साडी नेसलेली आहे, तर त्या गोष्टी आपल्याला परिधान करणे वर्ज्य आहे. म्हणून आपण काळी साडी न नेसता आपण दुसऱ्या कुठल्याही रंगाची साडी नेसू शकतो. लाल रंग असेल जो आपल्या देवीला आवडताना रंग आहे. आता मी सुद्धा लाल रंगाचाच वस्त्र घातला आहे, तर हा देवीला अतिशय प्रिय असा रंग आहे, कारण ह्यामध्ये ह्या रंगामध्ये जास्तीत जास्त ऊर्जा खेचण्याची आणि पॉझिटिव्हिटी क्रिएट करण्याची या रंगामध्ये शक्ती किंवा एक अनामिक अशी वेगळीच एक ऊर्जा असते. तर आपण लाल रंगाची साडी परिधान करू शकतो, पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकतो. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना पिवळा रंग, केशरी रंग हा खूप प्रिय आहे. तर आपण पिवळा किंवा केशरी रंगाची साडीसुद्धा परिधान करतो करू शकतो. आणि मांगल्याचं प्रतीक म्हणजेच हिरवा रंग, तर तो सदा सर्व काळ कुठल्याही पूजेत आवर्जून असतो. जेव्हा आपण पहिल्यांदा कोणाची तरी ओटी भरत असतो किंवा जेव्हा एखाद्या मुलीला पहिल्यांदा मासिक धर्म येतो किंवा एखाद्या मुलीचं बघा डोहाळ जेवण करतात किंवा जे महत्त्वाचे जे सणवार असतात तेव्हा हिरवा रंगाचाच जास्तीत जास्त वापर होतो. देवीची ओटी असेल किंवा अजून काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तेव्हा आपण प्रिफर हा हिरवा रंगच करतो. तेव्हा आपण कुठल्याही सणाला काहीही आपल्याकडे चॉईस नसेल तर हिरवा रंग अवश्य परिधान करावा. त्याला कुठलीही मर्यादा नाही, कुठलीही बंधन नाही. सदा सर्व काळ हिरवा रंग सगळ्यांसाठी चालू शकतो. तर पहा, हिरव्या रंगाची साडीसुद्धा आपण नेसू शकतो. तर मांगल्याचं प्रतीक असणारी ही हिरवी साडी अवश्य आपण या संक्रांतीला परिधान करावी. कृपया महिलांनी काळी साडी संक्रांती दिवशी परिधान करू नये. तर बऱ्याच महिलांचं अगदी संक्रांतीपासून रथसप्तमी पौर्णिमेपर्यंत रोज एकांकडे जाऊन हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू असतो. जर त्यावेळी तुम्हाला घालायची असेल काही हरकत नाही, पण जेव्हा संक्रांतीची पूजा असते तेव्हा आपण काळा रंगाचे कपडे किंवा साडी परिधान करणे हे टाळावे. आणि त्यानंतरचं जेव्हा तुमचे काही हळदी कुंकू किंवा तुमचा काही महिलांचा ग्रुप असेल तेव्हा तुम्ही ती तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा तुम्ही दुसरा रंग आपला पिवळा, हिरवा, लाल, केशरी, गुलाबी, जांभळा कुठलाही रंग तुम्ही घालू शकता. तर बांगड्या कुठल्या भरायच्या आहेत तर पहा, बऱ्याच महिला वेगवेगळ्या रंगाच्या बांगड्या भरतात, पण संक्रांतीला आवर्जून आपण हिरव्या बांगड्या भराव्यात, कारण हिरवा रंग हा मांगल्याचं प्रतीक आहे. जास्तीत जास्त हा रंग जर आपण रंगाच्या बांगड्या घातल्या तर त्या आपल्याला खूप शुभदायी असतात. तर पहा, आपण जेव्हा कासारांकडे जातो किंवा घरी येऊन बांगड्या त्या घालतो, नवीन बांगड्या घालणे, तसेच नवीन साडी खरेदी करणे, तिळाचे हलव्याचे दागिने, जर पहिला संक्रांत असेल, जर नवीन एखादी स्त्री सवासीन असेल, जिचं नुकतंच लग्न झालं असेल तर ती सवासणीसुद्धा तिळा तिळगुळाचे दागिने किंवा हलव्याचे दागिने घालून आपला तो संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यात आजकाल खूप ही प्रथा प्रचलित झाली आहे. बोरनान, लहान मुलांचं पहिले पाच वर्ष बोरनान करणे ह्या प्रथासुद्धा खूप प्रचलित झालेल्या आहेत. तर त्याप्रमाणे आपण बघा, ही चूक अजिबात करायची नाही. जेव्हा आपण बांगड्या घालतो तेव्हा कधीही कासार, जेव्हा आपण प्रॉपर कासारांकडे जाऊन किंवा त्या काकूंकडे किंवा त्या दादांकडे जेव्हा जाऊन घालतो तेव्हा त्या प्रॉपर काय करतात, तुम्ही जर सहा बांगड्या एका हातात घातल्या तर दुसऱ्या हातात त्या सात बांगड्या घालतात. कधीही सेम सेम क्वांटिटी किंवा म्हणतो ना आपण अर्धा डझन अर्धा डझन असं ते कधीच घालत नाहीत. एका हातात सहा आणि दुसऱ्या हातात सात बांगड्या, किंवा तुम्ही एक डझन बांगड्या घालत असाल तर एका हातात एक डझन आणि दुसऱ्या हातामध्ये तेरा बांगड्या घातल्या जातात. तर हे असं म्हणतो ना आपण विषम प्रमाणात ह्या बांगड्या घालणं हे आपल्या रूढी परंपरांपासून हे सुरू आहे. तेव्हा आपण कधीही बांगड्या घालताना ही चूक करू नये आणि त्याला एक महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक म्हणजे खूप दिवसांपासून ह्या आपण गोष्टी प्रथा चालत आलेल्या आहेत, त्या आपण नक्कीच फॉलो कराव्या, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदाच होईल झाला तर. कारण पहा, आपण जगावेगळं काही करून आपल्याला काही वेगळं साध्य करण्यापेक्षा ज्या चालीरीती आहेत त्याला काहीतरी महत्त्व असतं, म्हणून ह्या चालीरीती होत असतात. त्यासाठी आपणही त्या फॉलो केल्या तर आपल्यालाही त्याचा चांगलाच परिणाम पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे बघा, बऱ्याच घरामध्ये पहिली संक्रांत साजरी केली जाते. म्हणजे समजा एखाद्या सवासणीचा पहिला सण, लग्नानंतरचा पहिला सण हा संक्रांत असेल तर तो साजरा केला जात नाही, कारण पहिली साडी काळी रंगाची घ्यावी लागते किंवा असे काही असतं की संक्रांत पहिला सण हा संक्रांत करू नये असं म्हणतात. त्यानंतरचा तुम्ही जो सण सण असेल कुठलाही, म्हणजे संक्रांत सोडून दुसरा सण असेल तेव्हा तो अवश्य करावा. म्हणजे गौराई गणपती असतील, दिवाळी असेल किंवा अजून काही. तर अशा प्रकारे आपण वेगळा सण करू शकतो किंवा गुढीपाडवा तर अतिशय उत्तम असतो, अक्षय तृतीया हे महत्त्वाचे जे सण असतात ते आपण साजरे करू शकतो. पण जेव्हा त्या महिलेचा पहिला सण लग्नानंतरचा जर संक्रांत येत असेल तर कृपया तेव्हा तो वर्ज एक वर्ष तो वर्ज्य करावा आणि त्यानंतरचे जे सण असतील म्हणजे त्यानंतरची जी संक्रांत असेल तेव्हा आपण अवश्य हळदी कुंकूचं वाण करू शकतो, वाण लोटू शकतो. त्यानंतर काळ्या रंगाचे कपडे परिधान करून आपण फोटो सेशन करू शकतो किंवा हलव्याचे दागिनेसुद्धा घालून आपण जी काही म्हणजे स पहिल्या संक्रांतीची जी हे असते आजकाल जी प्रचलित आहे म्हणजे जावयांना चांदीच्या वाटीतून tilgul देणे, लेकीला आपल्या काहीतरी चांदीचं वाण देणे, हळदी कुंकूचा करंडा देणे, अशा वेगवेगळ्या प्रथा आपल्या आवडीनुसार प्रत्येक ठिकाणी किंवा भागानुसार ह्या प्रचलित आहेत. तर त्याप्रमाणे आपण करू शकतो. तर ही अवश्य गोष्ट लक्षात घ्यायची असते की पहिला सण हा संक्रांत कधीच करू नये लग्नानंतरचा. तर पहा, पूर्वी ह्या बऱ्याच अशा प्रथा म्हणजे बोरनाण किंवा तिळगुळाचे ती हलव्याचे दागिने घालणे ह्या प्रथा पूर्वी नव्हत्या, पण आता आहेत. तर थोडीशी हौसमौस म्हणून सुद्धा केली जाते. तर काहीच हरकत नाही, यथाशक्ती जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच हे करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. अजून तुमच्या काही म्हणजे तुम्हाला अजून कुठल्या विषयावर माहिती हवी असेल नक्कीच मला सांगू शकता आणि तुम्ही तुमच्याकडे कुठल्या प्रथा आहेत हेही तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता. ज्यांना मला कॉन्टॅक्ट करायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये आपली व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, तिथंही जॉईन करू शकता किंवा चॅनलवर जाऊन तुम्ही माझ्या मेलवरून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला, झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड बोला.